मंद्रुळकोळे, तालुका पाट पाटण गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध लेखक व सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पाटील यांच्या व मंद्रुळकोळी पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिकांच्या वैचारिक मंथनातून स्थापन झालेल्या सावली ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने दरवर्षी विविध लोको लोकोपयोगी उपक्रम राबवले जातात. सावली या ज्येष्ठ नागरिकांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक ज्येष्ठ नागरिकांना जोडून त्यांच्या जीवनात एक नवीन मैत्रीच्या पर्वाची सुरुवात करून त्यांच्या जीवनात आनंदाची निर्मिती करण्याचा प्रयत्न सावली ही संस्था सतत करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून विचारवंत वक्त्यांची प्रबोधनात्मक व्याख्याने ठेवली जातात. तसेच प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पाटील यांच्या संकल्पनेतून मानवी आरोग्याचा विचार करून संसर्गमुक्त तिरड्यांचे वाटप नुकतेच कुटरे, तालुका पाटण येथे करण्यात आले. बांबूंची तोड टाळून पर्यावरणाच्या रक्षणालाही हातभार लागावा या उद्देशाने प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पाटील यांनी सात वर्षापूर्वी आपल्या निवृत्ती वेतनातून म्हणजेच पेन्शनमधून सावली संस्थेमार्फत तिरडी व शिंतोडी वाटपाचा उपक्रम सुरू केला. ओगलेवाडी येथील वरद इंडस्ट्रीजचे शशांक शेंडे यांनी मानवी आरोग्याचा विचार करून संसर्गमुक्त तिरड्यांची शास्त्रीय पद्धतीने निर्मिती केली आहे. सावली संस्थेच्या वतीने याचे वाटप कुटरे गावसह काळगाव, जवंजाळवाडी, मानेचीवाडी, पागेवाडी या गावांना याचे वाटप करण्यात आले. यातील तीन तिरड्या प्राध्यापक डॉक्टर पाटील परिवाराने तर दोन तानाजी पवार व संपतराव नरोडे यांनी दिल्या. बाबुराव सपकाळ यांनी पुढच्या काळात स्वखर्चाने तिरडी देण्याचे जाहीर केले आहे. यावेळी तळमावले येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय पानवळ, प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पाटील, संस्थेचे सावली संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल पाचुपते, निवृत्ती वनाधिकारी वसंतराव पाटील, डॉक्टर ए पी पाटील, प्राध्यापक अनुराधा पाटील, बाबुराव सपकाळ आदींची भाषणे झाली. आत्तापर्यंत सावली संस्थेने एकतीस गावांना स्त्रियांचे वाटप केले आहे. या कार्यक्रमाला हनुमंत पवार, अरुण कुंभार, जयवंत मोरे, प्रकाश मगरे, मिलिंद कांबळे, मंगल पवार आदीसह बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. तानाजी पवार यांनी सूत्रसंचालन केले तर सुनील पवार यांनी आभार मानले. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंके, कराड.